रेंज नाही आहे इथं, रेंज व्हिडिओ पण अपलोड होत नाही, बरोबर आहे ना? रेंज नाही ना इथं? हां. नाही, रेंजच नाही. मागाशी व्हिडिओ मी अपलोड करत होतो, नव्हते रेंज. बकासुरचा भाचा बाळ्याबाई आणि बबन शेख आजच आलेला आहे, काल आलाय काल. तिकडं पलीकडं सावकार आणि लाल्याबाई आपण पाहिला. इकडं सगळ्यांचं काळीच त्याचं काम चालू आहे सजावटीचं. कुठेही असेल तरी तितकीच गर्दी. क्लिअर रेंज नाही मित्रांनो, ते रेंज नसल्यामुळे क्लिअर काय दिसत नाही आहे. ही आमची पक्षी प्रेमी क्षेत्रातील मित्र वालवडकर टीम, आणि आज तुम्ही इथं आलेला आहे. कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ना? शर्यत क्षेत्रातील देव. हवा वगैरे चाल ना अजून?
नाही, 10-12 दिवस.
काय चाल 10-12 दिवस आहे.
हा इथं रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. हा आगामी वादळ.
गरम इंजन.
इंजन गरम आहे ना?
इंजन गरम.
3 वाजता मिरवणूक चालू होणार आहे आता थोड्याच वेळात. सजावट जवळपास पूर्ण झालेली आहे. रेंज नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतोय, पण तिकडं पुढं गेल्यावरती रेंज येईल. आता सगळ्याच नंदींची सजावट करायचं काम चालू आहे. इकडं तुम्ही बघू शकता, शर्यत क्षेत्रातील या दौर असणारा अनेकांचं प्रेम. हा कबीर्या, पलीकडं राजा, हा इंजन, हे बबलू चाचा. <laughs> हा राजा साम्राज्य बरोबर व्यायाम देताना दिसतो तो हा राजा. बैलगाडी बरोबर झोपलेला असतो तो हा राजा. मारत नाही का तुम्हाला? मारत नाही? मायाळू दिसतोय मग. शांत आहे. बाकीची मारतात का? नाही मारत. हा नाही मारत. तुमचं काय नाव आहे?
माझं आदित्य, याचं शिवराज.
इथंच राहता का तुम्ही?
शिवराज मिसाळ, आदित्य निकुले.
इथंच राहता का?
हा, मी
या बिल्डिंगमध्ये. हां, बैलगाडा. तुम्हाला पण बैलगाडा शर्यत बघायचं नाद आहे का? हा आहे. शर्यती पाहता? शर्यती पाहता?
बाकीचं
बकासुर.
तुमचं नाव काय सर? फणसे. सकाळपासून अगदी उत्कृष्ट पद्धतीची चित्र काढलीत त्यांनी. त्या राजाच्या अंगावरती पण बकासूरचं चित्र काढलेलं आहे. प्रत्येकाच्या ह्याच्यावरती वेगवेगळी चित्र काढलेली आहेत. कबीर्या, हा इंजन, बरेच जण आलेले आहेत तिकडं. साम्राज्य आहे. दमदार आहे. अनेक जण नवीन खरेदी नवीन खरेदी म्हणत असतात, पण येत्या काळात हे इंजन शर्यत क्षेत्रातल्या देवाचं नाव नक्कीच पुढे घेऊन जाणार, कारण एकदम एक्सप्रेसिव्ह असं हे वासरू आहे. याच्याबरोबर लाल कलरचं सरपंच पण असतं. कबीर्या, इकडं बैलशेठ, तिकडं सर्वांचा लाडका साम्राज्य. रेंजचा थोडा इथं विषय, प्रॉब्लेमचा प्रॉब्लेम आहे. कबीऱ्या कबीऱ्या.
मित्रांनो, चर्चा चर्चा काय
जीव तर आहे, बैलच आपला आहे तो. आपलाच आहे बैल.
काळेच आहे ना तुमचं?
हा.
काळेच.
काय आहे.
कारण बरेच जण म्हणायचे मामा की चाचा नसतात, आता ते दोघं पण तुम्ही आहेत.
मामाचं मामाचं चाच्याचं नातं आमच्या लय वेगळं आहे आमचं दोघांना.
<laughs> कारण बरेच जणांना आता
कोण काय म्हणलं, कोण काय म्हणलं आहे, काय विषय नाही, आमचा एकमेकावर विश्वास आहे.
हो, हेच असलं पाहिजे.
हा.
विश्वास महत्वाचा आहे. सांगणारे काही सांगतो, विश्वास महत्वाचा आहे.
म्हणजे आगामी काळात लवकरच अजून एक धप्पा लोडिंग आहे.
आहे लोडिंग आहे धप्पा काय.
<laughs> आरडी आणि आज सगळ्यांचा लाडका देव. सजावट चालू आहे, जवळपास 70-75% काम झाले ना. या साईडला त्याचं नाव लिहिलेलं आहे, इकडच्या साईडला खंडोबाचं चित्र काढलेलं आहे. रेंजचा इथं थोडासा प्रॉब्लेम आहे. तुम्ही इथं त्याचे फॅन क्लब कायम सारखंच सगळीकडे. हो, सगळेच आलेले. पलीकडचं चित्र बघू आपण. जय मल्हार असं त्याच्यावरती चित्रीकरण झालेलं आहे. आवाज येत आहे कारण रेंज नाहीये इथं, रेंजचा विषय. एक छोटा इथं अजून सजावट चालू आहे. हा त्यांचा जुना सावकार, हा लाल्याबाई. बऱ्याच जणांना लाईव्ह लाल्याबाई बघायचा होता. इथं आरडीचं चित्रीकरण चालू आहे, म्हणजे आपल्याला नवीन काहीतरी बघायला मिळालं. तर बबन शेठ तिकडे आहे, तिकडं वैभव मामा पण आहे बघा. वैभव मामा आहे, बाबांचा शूटआउट चालू आहे.
बस बस थांब, हलू नको, हलू नको आता अजिबात.
लाल्याबाई हा सगळ्यात जुना त्यांचा सावकार, त्याचे सावकार ग्रुप त्याच्यावरच नाव ठेवलेले गेलेले. बकासूरचा भाचा बाळ्याबाई, खरंय. येत्या दिवाळीत हा पण आपल्याला मैदानात दिसेलच. हो, लाल्याबाई आलेला आहे. सगळे आले, जे जेवढे जेवढे दावणीचे नंदी आहेत सगळे आलेले आहेत. फक्त आता इथं रेंजचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला पण माहीत नाही की ते कसं दिसतंय, कारण मागाशी मी जेव्हा अपलोड करत होतो तेव्हा अपलोड होत नव्हतं. शर्यत क्षेत्रातील या देवावरती प्रेम करणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती आहेत त्या आत्ता इथं सर्व आलेल्या आहेत. अजूनही अनेक जण येणार आहेत. खरा कार्यक्रम 3 वाजताच्या पुढं चालू आहे. 3 ते 6-7 वाजेपर्यंत मिरवणूक आहे, भव्य दिव्य डीजे वगैरे. आणि मध्ये आधी करू आपण चालू. पुढे गेल्यावरती रेंजचा काही विषय नाही, इथं थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता त्याची सजावट चालू आहे.
बरेच जण लांबनं पाहत असतात. फायनल टच द्यायचं काम चालू आहे. कुठून आलेत सर तुम्ही? सातारा.
सातारा.
हे काय, हे काय
चित्र काढलेलं आहे, पेंटिंग केलेलं आहे.
याने त्याला गिफ्ट देणार. त्याचं नाव काय? याचं नाव काय? आराध्य. तू काढले का? पेन्सिल आर्ट आहे,
पेन्सिल नाही, कलर पेंटिंग केलं.
कलर कलर पेंटिंग आहे. शर्यत पाहतो का तू? शर्यत पाहतो? कोण आहे आवडीचा नंदी? कोण आहे आवडीचा नंदी? कोण आहे तुझ्या? तुम्ही सगळे सातारा.
सातारा.
म्हणजे एवढ्या लांबनं तुम्ही आज सगळे आलेले. तुम्ही पण? सातारा त्या साईडला लय फॅन फॉलोईंग आहे ना? फॅन फॉलोईंग तसं ऑल ओव्हर इंडियाच आहे, पण सातारा, सांगली, कराड.
सातारामध्ये आहेत.
हां.
साताऱ्याला प्रत्येक लहान मुलांना बी इथं आवड आहे बकासूरची.
हां.
प्रत्येक घरातल्या आया बहिणींना बकासूर याड लागले. प्रत्येक कुठला फॅन असेल तर बकासूरबद्दल आपण चांगलं आहे.
तुम्ही लोक शर्यती पाहत असता का?
सर, मी रोज शर्यत पाहतो, रोज बकासूरची शर्यत बघतो.
हां.
कधी मैदान असेल तर मी लाईव्ह असतो, कधी किती चॅनल कंटिन्यू लाईव्ह असतो मी.
हां.
बकासूरचा मी लय मोठा फॅन आहे. आणि माझ्या घरातली माझ्या आई वडील, माझे भाऊ, माझी बायको कधी बकासूर शर्यत असेल तेव्हा आम्ही लाईव्ह बघत असतो कार्यक्रम. TV बघत असतो मी लाईव्ह.
तुम्ही कुठं नाही?
सातारा.
सातारा. तुम्ही पण मागाशी सांगितलं सातारा.
सातारा आम्ही एकत्र झालो.
कसं वाटतंय शर्यत क्षेत्रात देवाला?
हा देव आहे सर, तो देव आहे. देवाला देव काय, एक नंबर बैल आहे तो. सगळ्यांच्या मनावर राज्य त्यांनी केलंय.
शेकडो फायनलचा मानकरी, शेकडो विजयांचा मानकरी, इतिहासाचा मानकरी.
मामांचा मुलगा आहे, हा मामांचा मुलगा आहे छोटा संतोष मामांचा मुलगा आहे. हा शरीर क्षेत्रातला देव.
तू हात नाही लावून द्यायचं त्यांच्या तुला. जरा जास्त पोगांचा.